बीडच्या परळी औष्णिक विद्युत निर्मिती केंद्राबाबत दोन महत्त्वाच्या घडामोडी घडल्यात. या दोन्ही घडामोडी न्यायालयीन आदेशासंबंधित आहेत. यातला पहिला आदेश माजलगाव न्यायालयानं दिलाय, ज्यात बीड जिल्हाधिकाऱ्यांची गाडी जप्त करण्याचे आदेश आहेत. तर दुसरा आदेश हा अंबाजोगाई दिवाणी न्यायालयानं दिलाय, ज्यात परळी औष्णिक विद्युत निर्मिती केंद्राचं बँक खातं जप्त करण्याचा आदेश आहे. नेमकं काय घडलंय आणि हे आदेश का देण्यात आलेत, पाहूया सविस्तर या व्हिडिओतून. बीडच्या अंबाजोगाई दिवाणी न्यायालयानं परळी औष्णिक विद्युत निर्मिती केंद्राचं बँक ऑफ महाराष्ट्राचं बँक खातं जप्त करण्याचे आदेश दिलेत. याचं कारण परळी तालुक्यातील दादाहरी वडगाव या ठिकाणी दोनशे पन्नास मेगावॅट विद्युत निर्मिती प्रकल्पासाठी शेतकऱ्यांच्या जमिनी संपादित करण्यात आल्या होत्या. मात्र शेतकऱ्यांना जमिनीचा मावेजा अत्यल्प दिला गेल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे या शेतकऱ्यांनी न्यायालयात धाव घेतली होती. यानुसार न्यायालयानं दोन हजार बावीस मध्ये शेतकऱ्यांना वाढीव मावेजा मंजूर केला होता. पण दोन वर्ष उलटूनही हा मावेजा संबंधित शेतकऱ्यांना विद्युत निर्मिती केंद्राकडून देण्यात आला नाहीये. त्यामुळे शेतकऱ्यांनी न्यायालयात वसुली अर्ज दाखल केला होता. यावर सुनावणी झाली. त्यानुसार परळीतील बँक ऑफ महाराष्ट्राच्या शाखा व्यवस्थापकांना पुढचा आदेश येईपर्यंत हे खातं जप्त ठेवण्याचे निर्देश न्यायालयाने दिलेत. जोपर्यंत शेतकऱ्यांचे तीन कोटी सत्याहत्तर लाख रुपये केंद्राकडून दिले जात नाहीत तोपर्यंत या खात्यावर होल्ड ठेवण्याचे आदेश न्यायालयाने दिलेत. त्यामुळे शेतकऱ्यांना हा दिलासा मानला जातोय.
Thermal power station Parli Vaijnath यांनी त्यांना दोनशे पन्नास मेगावॅट विद्युत निर्मितीसाठी दादाहरी वडगाव येथील शेतकऱ्यांच्या जमिनी दोन हजार सात मध्ये संपादित केल्या. त्याचा अत्यल्प मावेजा दोन हजार नऊ मध्ये दिला. सदरील प्रकरण न्यायालयात वाढीव मावेजासाठी वर्ग झाले. याचा निकाल दोन हजार बावीस मध्ये माननीय दिवाणी न्यायालय यांनी दिला. परंतु थर्मलने या प्रकरणात रक्कम जमा न केल्यामुळे शेतकऱ्यांनी वसुलीचे प्रकरण दिवाणी न्यायालय अंबाजोगाई येथे दाखल केले असता याही प्रकरणात त्यांनी रक्कम जमा न केल्यामुळे दिनांक एक दोन दोन हजार पंचवीस रोजी माननीय न्यायालयाने Bank of Maharashtra T P S colony Parli येथील थर्मल पॉवर स्टेशनचे येणे असलेल्या रकमेसाठी खाते जप्त केले आणि बँकेला नोटीस दिली की यापुढे या रक्कम वसूल होईपर्यंत त्यात व्यवहार करू नये. सदरची रक्कम ही सहा प्रकरणातील तीन कोटी सत्याहत्तर लाख अशी आहे.
शेतकऱ्यांना दिलासा देणारा दुसरा आदेश जो माजलगाव न्यायालयाने दिलाय त्यानुसार बीडच्या जिल्हाधिकाऱ्यांची गाडी जप्त करण्यात आली आहे. त्याचं कारणही शेतकऱ्यांना योग्य मावेजा न देणं हे आहे. बीडच्या वडवणी तालुक्यातल्या चिखलबीड गावात एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये लघु सिंचन प्रकल्प अंमलात आला होता. त्यामध्ये तीन शेतकऱ्यांच्या जमिनी संपादित करण्यात आल्या होत्या, पण त्यांना योग्य मावेजा देण्यात आला नव्हता. शेतकऱ्यांनी प्रशासनाला अनेक वेळा विनंतीही केली होती. जवळपास एकोणतीस ते बत्तीस लाखांचा मावेजा अद्याप देण्यात आलेला नाहीये. या विरोधात शेतकऱ्यांना दिलासा देणारा निकाल न्यायालयाने दिलाय. माजलगाव न्यायालयानं जिल्हाधिकाऱ्यांची गाडी जप्त करण्याचे आदेश काढले. त्यानुसार जिल्हाधिकारी कचेरी कार्यालयातून जिल्हाधिकारी अविनाश पाठक यांची गाडी जप्त करण्यात आली आहे. एकंदरीत संतोष देशमुख हत्या प्रकरणानं चर्चेत आलेल्या beed जिल्ह्यात आता अनेक बेकायदेशीर प्रकरणं उजेडात येत आहेत. न्यायालयाच्या आदेशानंतर शेतकऱ्यांना मावेजा मिळण्यासाठी सकारात्मक वातावरण निर्माण झालंय. मात्र संतोष देशमुख हत्येच्या तपासातही वेग येणं गरजेचं असल्याचं मत व्यक्त होत आहे. तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की लिहा. Haridas Taware, Lokmat dot com, Beed.